नमस्कार गाईज, आज दुसरा दिवस आहे आमच्या बाप्पाचा आणि आज विसर्जन सुद्धा आहे. कालचा दिवस कसा गेला आम्हाला समजलंच नाही. आज थोडंसं भरून येतंय बोलताना की दुसरा दिवस आहे विसर्जनाचा. बाप्पा 1.5 दिवसाचे होते आपल्याकडे आणि खूप बरं वाटलं, खूप खूप मन भरून त्यांना बघूसं वाटत होतं, ते आम्ही सर्वांनी बघितलं. आजचा दिवस कसा जाईल हेही आम्ही तुम्हाला दाखवू. So stay tune with us. आणि
पण संध्याकाळी आज विसर्जनाला सरगम बँजो येणार आहे, गिरगावातला सुप्रसिद्ध बँजो.
येस, सो तेही तुम्हाला आम्ही दाखवू. So stay tune. Thank you. तर चला आता तुम्हालाही आमच्या बाप्पाचं दर्शन करवतो, तुम्हीही बघा.
चलो.
Morya Morya Bappa Morya, Morya Morya Bappa Morya, Morya Morya Bappa Morya, Morya Morya Bappa Morya, Morya Morya Bappa Morya. Ganpati.
Birthday बोलायचं का happy sugar box, happy sugar box, happy sugar box.
ये तू पण.
आई पकड हातात. हा बस, दे आईच्या हातात.
Happy engagement anniversary.
त्वा गणपतिं भवामहिं कविं कवीनामुपमश्रवस्तमं जे करायं ब्रह्मणा ब्रह्मणस्पत आन शिनवन्नीति विताजनम्. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने.
पटकन शॉर्टमध्ये रेडी होत आहे because आता संध्याकाळी आम्ही विसर्जन करू. आता गाडी डेकॉर होते आहे आमची बाप्पासाठी आणि असं काहीतरी माझं आउटफिट आहे, if you can see. And हा व्लॉग तुमच्यासाठीच आहे, तर तुम्ही प्लीज स्टे ट्यून राहा आणि मजा घ्या या व्लॉगची जसं आम्ही घेतोय. Thank you. पप्पा, मम्मी, ओमी, आम्ही गाडीचं डेकोरेशन बघायला जातोय. कितपत पोचलं आहे ते.
आणि सचिन काका पण आहे पाठीमागे. गाडीचं डेकोरेशन चालू आहे, मस्त झालेलं आहे गाडीचं डेकोरेशन. हाय करा इकडे बघून. बाप्पांना बसवणार आहोत आमच्या. सो हे पुढचं डेकोरेशन आहे. टाइम लिमिट संपत आलेली आहे, अजूनपर्यंत कुठे पोहोचलंय आपलं डेकोरेशन?
होत आला आता, अजून अर्धा तास.
खूप छान डेकोरेशन होत आहे आमचं. आता गणपती आज विसर्जन होणार. आम्हाला वाईट वाटतंय. आम्ही 2 दिवस खूप मज्जा केली आहे. आता आमचे गणपती बाप्पा चालले त्यांच्या मम्मीकडे.
बाप्पा, मम्मी, कसं वाटतंय तुम्हाला 1.5 दिवसाचे बाप्पा आपल्याकडे आलेले तेव्हा?
खूप छान वाटतंय आणि आता आमच्या बाप्पांचं विसर्जन आहे, खूप वाईटही वाटतंय.
आम्ही 2 दिवस खूप मज्जा केली, भरपूर पाहुणे येऊन गेले. आता आम्हाला अगदी गणपती बाप्पा गेले की सुनं सुनं वाटणार. आता आमचा 8 वाजता विसर्जन, गणपती बाप्पांना आम्ही बाहेर काढलो, बाहेर घेणार.
बाप्पाची उत्तर पूजा चालू झालेली आहे, पप्पा पूजा करतायत.
हा, ओम स्वस्ति साम्राज्यम भौजम साराज्यम.
देवी माता माऊली नमः. श्री मुंबादेवी माता माऊली नमः. श्री महाकाली महासरस्वती महालक्ष्मी देवी माता माऊली.
आरती घ्या सगळ्यांनी.
आरती घ्या सगळ्यांनी. बाप्पाचं उत्तर पूजा झालेली आहे, सगळेजण आलेली आहेत आता बाप्पाचं विसर्जन करायला.
This is my patent pickle kurta, which you'll see everywhere. I love this kurta. I can't help it.
Okay. आता घेऊ का मी तुझं OTT vlog? Siddhu काका, तुझं काय म्हणणं आहे? बाप्पाचं विसर्जन होत आहे.
गणपती बाप्पा मोरया, सगळ्यांना चांगली बुद्धी द्या, पुढच्या वर्षी लवकर या.